हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी उषा स्वागत करते तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आपल्या या व्हिडिओची सुरुवात देखील आपल्या सुंदर अशा फुलं झाडांपासून. आजही मी या झाडांना पाणी घालण्यासाठी जेव्हा गच्चीवर गेली ना, तेव्हा इतके काही सुंदर फुलं आलेली होती, परंतु ही सर्व झाडं उन्हामध्ये होती, कारण आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत. म्हणून मग मी ही सर्व झाडं आहे ना, जिन्यामध्ये पायऱ्या आहेत ना, त्यावर अशी या पद्धतीने व्यवस्थित ठेवून घेतलेली आहेत, जी चालताना अगदी छानही वाटेल आणि रस्त्यात देखील येणार नाही आणि त्यांना सावली देखील मिळेल. मोगऱ्याला देखील पहिल्यांदाच फुलं लागली, किती सुंदर दिसतात ही फुलं. आणि इथे चिनी गुलाब, याला वेगळं दुसरं नाव तुमच्याकडे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी छोटी आहेत ना, हे पहाडी चिनी गुलाब आहेत. उत्तराखंडच्या शेजारच्या ताई आहेत ना, त्यांनी त्यांच्या गावाकडनं ही झाडं आणलेली आहेत, जी छोटे छोटे चिनी गुलाबांची फुलांमध्ये तुम्हाला दिसत आहेत. ही सर्व झाडं गच्चीवर ठेवलेली होती ना, त्यामुळे उन्हामुळे खूप कोमेजून जात होती, खूप सुकून जात होती. आणि म्हणूनच मग म्हटलं झाडं सुकायला नको आणि वाळून जायला नको, म्हणून मी ती आता या पद्धतीने जिन्यात ठेवली आहे. मला घर सजवण्यासाठी ना काही कमी खर्चात सुंदर अशा artificial वेली बनवायच्या होत्या. तर क्राफ्ट पेपर मुलांचे बरेच उरलेले होते, तर मग त्याच्यापासूनच मी या सुंदर अशा आकर्षक पानाफुलांच्या छान अशा माळा बनवल्यात. त्यासाठी मी काय केलं आहे, मी आवडीच्या कलरनुसार एक क्राफ्ट पेपर निवडून घेतला. आता याची लांबी आणि रुंदी तुम्ही बघताय व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. मी 5 लांबी 6 आणि रुंदी 5, म्हणजे लांबी थोडी एक्स्ट्रा घ्यायची आणि रुंदी थोडी कमी घ्यायची. या पद्धतीने चौकोनी आकाराचे काही तुकडे करून घेतलेत. आता हा क्राफ्ट पेपर गुलाबी कलरचा असल्यामुळे मी सुरुवातीला फुलं बनवणार. या पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला या पानाची जी घडी आहे ना, ती व्यवस्थित घालून घ्यायची, कारण आपल्याला हे फूल जे आहे की नाही ते 5 पाकळ्यांचं बनवायचं आहे. आणि त्यानुसार अशी त्रिकोणी घडी मारून घेतली की त्याला हवा तो पानाचा म्हणजे आपल्या पाकळ्यांचा जो आकार आहे ना, तुम्हाला जर गोल द्यायचा असेल तर गोल किंवा सदाफुलीसारखा थोडासा निमुळता करायचा असेल ना तर त्यानुसार तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी या ज्या फुलाचा आकार पाकळ्यांसाठी व्यवस्थित देऊन घेतला. आता हे काम तुम्ही सुरुवातीला पेन्सिलने व्यवस्थित ड्रॉ करून नंतर देखील कट केलं ना तरीही चालेल, परंतु आता मी डायरेक्टली इथे केलेलं आहे. त्यानंतर मला आता हे फूल 5 पाकळ्यांचं दाखवायचं आहे ना, तर मला आता एक पाकळी यातली कमी करायची आहे, परंतु ती मी कट नाही करणार, ती मी या पद्धतीने काही फेविकॉल किंवा ग्लू वगैरे लावून चिपकवून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला या फुलाला अगदी 3D दिसण्यासाठी काय करायचं आहे, मी कैची घेतली आहे. तर तुम्ही काय करू शकता, कैची घेऊ शकता, अगदीच तुमच्याकडे चाकू असेल किंवा रुलर असते ना मुलांची पट्टी, ती देखील घेतली ना तर या पद्धतीने या पाकळ्यांना व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा, जेणेकरून ते अगदी 3D वाटतात, सुंदर वाटतात, आकर्षक वाटतात. या पद्धतीने तुम्ही पान फाटू द्यायचं नाही, परंतु फुलाचा आकार की नाही तो एकदम ओरिजिनल आपल्याला दिसेल या पद्धतीने देऊन घ्यायचा. आता मी भरपूर सारी गुलाबी कलरची आणि काही केसरी कलरची फुलं मी बनवून घेतली. आता मला फुलांच्या माळा आकर्षक बनवायच्या आहे म्हणून मी खूप जास्त काही वेगवेगळे कलर फुलांसाठी निवडले नाहीत, कारण माझ्याकडे फक्त हे दोनच कलरचे क्राफ्ट पेपर होते, म्हणूनच मी गुलाबी आणि केसरी कलरचे सुंदर फुलं तयार करून घेतले. आता काही फुलांना मी सदाफुलीच्या फुलांसारखा पाकळ्यांना थोडासा निमुळता आकार दिला आहे, तर काही फुलांना मी गोल आकार दिला आहे. आता फुलं तर तयार करून झाली, आता मला बनवायची आहेत पानं. आता ही पानं बनवण्यासाठी ना मी हिरवा क्राफ्ट पेपर घेतला आहे. ही पानं बनवण्यासाठी मी हिरवा क्राफ्ट पेपर घेतला आहे आणि तो चौकोनी आकारात कट करून घेतला आहे. आता हा चौकोनी आकार म्हणजे लांबी आणि रुंदी सारखीच आपल्याला ठेवायची आहे. मी इथे साधारण 10 सेंटीमीटर लांबी आणि 10 सेंटीमीटर मी रुंदी घेतलेली आहे. आता तुम्हाला जर काही छोटी आणि मोठी पानं जर बनवायची असेल ना तर तुम्ही तुमच्या म्हणजे चॉईसनुसार किंवा पानाचा जर आकार छोटा असेल तर मग तुम्हाला त्या पानाची रुंदी आणि लांबी दोन्हीही कमी घ्यावी लागेल. आणि व्हिडिओ दाखवल्यानुसार एक घडी बारीक आणि एक घडी थोडी मोठी, थोडंसं अंतर ठेवून अशा वेगवेगळ्या घड्या आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. तुम्ही पुन्हा एकदा बघा हां, कारण हे पान दिसतंय ना तितकं सोपं नाही. या घड्या मारतानाच तुम्हाला मुश्किल होणार आहे, परंतु काही हरकत नाही. नॅचरल गोष्टी कधी एकसारख्या असतात का? नाही. तर आपली पानं छोटी मोठी झाली तरी देखील चालेल, परंतु सुरुवातीला छान अशी घडी मारून घेतली आणि नंतर कैचीने जसा पानाचा आकार असतो ना निमुळता बाहेरच्या बाजूने, अगदी त्याच पद्धतीने मी हे जे आपलं artificial पान बनवायचं आहे ना कैचीने व्यवस्थित कट करून घेतलं. आता या सर्व घड्या छानपैकी आपण उघडून घेऊया. तुम्ही बघताय हे पान किती सुंदर दिसतंय, आवडलं की नाही? याच पद्धतीने आता मी भरपूर अशी पानं बनवणार आहेत. यामध्ये तुम्ही काही डार्क ग्रीन कलरचा क्राफ्ट पेपर वापरू शकता किंवा फेंट ग्रीन कलरचा क्राफ्ट पेपर वापरू शकता. त्याने तुमची जी ही artificial वेली बनणार आहे ना ती सुंदर बनणार आहे. सुरुवातीला चौकोनी आकाराचा एक तुकडा घेतला आहे पेपरचा, त्याला मधोमध दुमडून घेतला आहे, म्हणजेच काय तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि त्यानंतर बरोबर मध्यभागी ठेवून आपण त्या एक छोटी घडी एक मोठी घडी सेंटरमध्ये त्यांचा बिंदू ठेवायचा, तो मात्र हलू द्यायचा नाही. आणि दुसऱ्या हाताने आपण व्यवस्थित पानाच्या या घड्या घालून घ्यायच्या. सोपं आहे की नाही? एकदा करताना तुम्हाला थोडंसं अवघड वाटेल, परंतु एकदा जमलं का मग मात्र फटाफट ही पानं तयार होतात. मी भरपूर अशी पानं आणि भरपूर अशी फुलं तयार करून घेतली आहेत. पण आता याही पानाला मी असाच सुंदर आकार देऊन घेणार आहे. तुम्ही पानाचा आकार तुमच्या चॉईसनुसार ठेवू शकता. तुम्हाला किती छोटं पान बनवायचं आहे किंवा किती मोठं पान बनवायचं आहे यानुसार पानाला सुंदर आकार देऊन घ्या या पद्धतीने. आता हेही पान आता आपण उघडून बघूया. वाव, पहिल्या पानापेक्षा हे पान तर मला जास्त आवडलंय, हो की नाही? तुम्हालाही आवडलंय ना? किती छान आलंय की नाही? म्हणजे प्रत्येक पान आपलं वेगळंच बनणार आहे. जसं सेम म्हणजे जरी पेपरचा आकार जरी सेम असेल ना, परंतु पान मात्र आपण जसं कट करू ना त्यावर डिपेंड आहे ते कसं बनतं. त्यासाठी मी भरपूर अशी फुलं तयार करून घेतली आहेत ऑरेंज आणि पिंक कलरची, आणि भरपूर अशी पानं देखील तयार करून घेतलेली आहेत. वाटतंय की नाही खरंच ही फुलं आहेत, ओरिजिनल आहेत, किती छान दिसताय. आता याचे आपल्याला काय करायचे आहे, पानं आणि फुलं ह्या दोघांचे व्यवस्थित गुच्छ तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, ही पानं घेतली आहेत आणि आवडीनुसार फुलं घेतलेली आहेत. मध्यभागी असं या पद्धतीने ग्लू लावून घ्यायचा किंवा फेविकॉल लावून घ्यायचा आणि त्यावर हे पान चिपकावून घ्यायचं. याच पद्धतीने मी एक हिरवं पान, एक गुलाबी फूल, एक हिरवं पान आणि एक ऑरेंज कलरचं फूल या पद्धतीने मी भरपूर सारे सुंदर असे फुलांचे जे गुच्छ आहेत ना ते मी तयार करून घेतलेले आहेत, जे तुम्हाला आता दिसत आहेत व्हिडिओमध्ये. आता हे सर्व तर फुलांचे गुच्छ किंवा पानं छान मस्तपैकी आपले चिपकावून झालेले आहेत. किती छान दिसताय, वाटतंय की नाही खरंच? आता आपल्याला याला वेली बनवायची आहे. मग आता यासाठी मी काय करणार, माझ्या घरात ना थोडी सुतळी उरलेली होती, जी बऱ्याच दिवसांपासून तशीच पडलेली होती, तिचा काही वापर होत नव्हता आणि मुलांचा काही होळीचा कलर देखील शिल्लक होता. त्यातलाच एक हिरवा कलर मी घेतला आहे आणि या सुतळीला सुंदर लावून घेतला, व्यवस्थित भिजवून घेतला. त्यानंतर सुतळी उन्हात वाळवून घेतली. अर्धी 1-2 तासाची ही प्रोसेस आहे. त्यामध्ये छान अशी ही सुतळी आपली हिरव्या रंगामध्ये सुंदर अशी आपली तयार झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही सुतळी आणि ही जी आपण पानं फुलं जी गुच्छ तयार करून घेतली आहेत ना ती व्यवस्थित ग्लूने चिपकवून घ्यायची.
आता यामध्ये आपण जे पान आणि फूल एकत्र चिपकावून घेतलं आहे की नाही ते, आणि पुन्हा खालच्या बाजूने देखील आपल्याला हे पानफूल एकाच ठिकाणी राहावं, चिपकावून अगदी व्यवस्थित राहावं यासाठी खालून देखील छोट्याशा कागदाला एक ग्लू लावून घ्यायचा आणि त्याला सुतळीमध्ये बरोबर असं या पद्धतीने चिपकावून घ्यायचं. म्हणजेच काय, खालून कागद, मध्यभागी सुतळी येणार आणि वरतून तुमचं फूल असणार. याने काय होईल, जे पान आहे आणि जी सुतळी आहे ना ती अजिबात इकडे तिकडे हलणार नाही. आणि आपण इथे सुतळीचा वापर का केला आहे माहीत आहे? तुम्ही हवी तर या पानांची म्हणजे क्राफ्ट पेपरचीच जी दोरी असते ना ती पण बनवू शकता, परंतु ती फाटू शकते आणि सुतळी आपल्याला जशी पाहिजे तशी आपण कोणत्याही भिंतीला वळवू शकतो, छान लावू शकतो कोणत्याही आकारात आणि ती अजिबात तुटणार देखील नाही. आणि ही पानं फुलं तुम्ही म्हणाल ही पेपरची तर आहे आणि यावर लवकर फाटणार किंवा तुटणार. अहो, आपण तर ही भिंतीला लावणार आहोत ना आणि वरच्या बाजूला लावणार आहोत, त्यामुळे मुलांचा तिथे हात पोहोचण्याचा काही प्रश्नच नाही. या पद्धतीने मी सर्व ही तयार केलेली पानं फुलं जी आहेत ना या पद्धतीने मी या सुतळीला छानपैकी लावून घेणार आहे. आता लावून घेताना मी काय करणार आहे, इथे फेविकॉलने चिपकवताना एक ऑरेंज कलरचं फूल आणि पान जॉईन केलेलं आणि दुसऱ्या बाजूला एक गुलाबी कलरचं, म्हणजेच अल्टरनेट करून लावणार आहे. त्यामुळे आपली फुलांची माळ खूप जास्त आकर्षक दिसणार आहे. आता हे सर्व करताना घरातली कामं तर माझी पडलेली होती, परंतु मला या गोष्टी म्हणजे जे आर्ट अँड क्राफ्ट म्हणजे घर सजवण्यासाठी ज्या गोष्टी बनवतात ना, मला त्यात खूप आवड आहे. मनापासून कराव्याशा देखील वाटतात या गोष्टी. मनाचा थोडासा जरी स्ट्रेस असेल ना किंवा घरातले इतर कामांचं टेन्शन असेल ना, थोड्या वेळासाठी मी विसरते आणि मला ह्या गोष्टी करायला खूप आवडतात. आता आपली फुलांची आणि पानांची माळ तयार झाली आहे, किती छान दिसते. आता ही लावायची आहे मला कुठे, माझ्या घरामध्ये ना एक जुनी फिटिंग आहे जी लाईटची आहे आणि ती इतकी काही व्यवस्थित वाटत नाही आहे. मग मला त्या फिटिंगला लपवण्यासाठी मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही किंडर जॉयचे मी बर्ड बनवले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल ना तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, नक्की जाऊन बघा हां. तर आता इथेच मला ही जी पानांची आणि फुलांची वेली आहे ना, तुम्ही बघू शकता या फिटिंगवरतूनच मी लावणार आहे. आता ही लावायची कशी, तर साधा आपला जो प्लास्टिकचा चिकट टेप असतो ना, जो अगदी आरामात चिकटला जाईल, अगदी त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि सुतळीला आपल्याला अगदी 3-3 4-4 फुलांच्या गॅपने अगदी थोडासा चिकट टेप लावून व्यवस्थित चिपकवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हवी त्या आकारामध्ये हवं त्या ठिकाणी तुम्ही ह्या माळा लावू शकता. अगदी welcome करण्यासाठी दरवाजाच्या साईडला देखील समोरचा जो मुख्य दरवाजा असेल ना आपल्या घराचा, तर तुम्ही तिथे देखील लावू शकता. आता मला इथे लावायची होती हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये, तर माझं दोन्ही ठिकाणी लावून झालेले आहेत. बघू शकता किती छान वाटत आहे. आणि यामध्ये आता मी थोड्या वेळानंतर काही बर्ड लावणार आहे, जे मी त्या दिवशी किंडर जॉयच्या झाकणांपासून बनवलेले आहेत. खरंच सुंदर वाटतंय की नाही? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि जर नाही आवडला तर बिनधास्त डिसलाईक देखील करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बाय.